जय शिवराय. आजपासून ॲक्च्युअल पावसाला सुरुवात होणार आहे. बऱ्याच भागांमध्ये आज संध्याकाळच्या वेळेस किंवा मध्यरात्रीपर्यंत हलक्या ते मध्यम पावसाला सुरुवात होणार आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये कालच्या लाईव्हमध्ये तसे सविस्तर माहिती दिली आहे, पण बऱ्याच जणांना शॉर्टकट व्हिडिओ पाहण्याची आवड आहे, त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये आपण मुद्द्याचं बोलणार आहोत. बघा, आज संध्याकाळी मध्यरात्रीपर्यंत जालन्याच्या आणि बीडच्या बहुतांश भागांमध्ये रात्रीच्या वेळेला शितोडे तुटतील, तर काही ठिकाणी पेंडवणी पाऊस होण्याचे चान्सेस आजच्याच 31 तारखेला आहे. तर बऱ्याच भागांमध्ये नाशिकची दक्षिण, अहिल्यादेवीनगर परिसर, वैजापूर किंवा गंगापूर ह्या दोन्हीच्या बाउंड्रीलगतच्या गावांना देखील आज पेंडवणी तर काही ठिकाणी मध्यम पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. कन्नड सिल्लोड देखील ही कंडिशन होऊ शकते. अशा प्रकारची कंडिशन उद्या पहाटेपर्यंत देखील राहण्याचे चान्सेस आहेत. तर सगळ्यांना एक विनंती असेल, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, तिकडे परभणी या भागात देखील ही कंडिशन आहे आजच्या डेटची. आता उद्याच्या डेटबद्दल आपण बोलूयात. उद्याची जी कंडिशन आहे, उद्याच्या तारखेला तुळजापूर, सोलापूर, पुणे या भागात कंडिशन डेव्हलप होते. जालन्यामध्ये हे उद्याची कंडिशन आहे, त्यामुळे ह्या भागांमध्ये पाऊस राहू शकतो. आता मेन म्हणजे बरेचसे शेतकरी विचारत आहेत की आमच्या वाशिममध्ये काय आहे, हिंगोलीमध्ये काय आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे. तुमच्याकडे ही परिस्थिती आहे, पण आपल्याला 4 तारखेपर्यंत वेटिंग करायची हे प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि कर्नाटकमधील कोणी जर आपले व्हिडिओ पाहत असतील, बरेच जण पाहत आहेत, त्यांचे फोन्स देखील येत आहेत, तर तुमच्याकडे वाहुनी पाऊस होण्याची कंडिशनवरती देखील आहे. तो तुम्हाला ॲक्च्युअल म्हणजे गुरुवार राहण्याची शक्यता दाट आहे, बुधवार आणि गुरुवार. बुधवार खरं तर जळगाव ते बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील आपला प्रभाव टाकणार आहे. इथे मेघगर्जना देखील होऊ शकते, वादळी पावसाची शक्यता बुधवारी आहे आपल्या परिसरामध्ये. तर ही कंडिशन सोलापूर, सांगली आणि धाराशिव, लातूरला पुन्हा बुधवारी घडण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळे ही कंडिशनचा प्रादुर्भाव महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यावरती जास्त प्रमाणात होणार आहे. आता ॲक्च्युअल बुधवारी म्हणजे परवाच्या डेटला पाऊस कुठे जास्त प्रमाणात होऊ शकतो, तर नंदुरबार, धुळे, जळगाव ह्या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी मध्यम, वाशिम आणि बुलढाणा यांच्या काही भागामध्ये मेघगर्जना किंवा विजांचा कडकडाट असं चित्र जे आहे ते अकोल्याची दक्षिण बाजू तर वाशिम वगैरे भागात घडणार. वाशिमला याच्या अगोदर पाऊस व्यवस्थित झालेला नाही आहे, पण हा पाऊस मात्र मोठ्या प्रमाणामध्ये आपला कंडिशनवरती दिसतो आहे आणि विजांचा लखलखाट अकोल्यापर्यंत, अमरावतीपर्यंत जाणार आहे. तर बुधवार जे आहे ते मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये कुठं मोठे पाऊस पडणारे आहे. ॲक्च्युअल कंडिशन जे आहे ती दक्षिण, पश्चिम आणि विदर्भामध्ये ह्या 2 दिवसामध्ये जास्त प्रमाणात आहे. तर गुरुवारी सगळ्यात मोठी डेट आहे ती म्हणजे दक्षिण महाराष्ट्रासाठी. आता हे विदर्भाच्या बाबतीत 1-2 दिवस झाले, पण सोलापूर, सांगली यामध्ये वादळी पावसाची शक्यता असणारा जो रडार आहे तो गुरुवारी बनणार आहे. त्यामध्ये नाशिक जिल्हा येतोय, जालना पण येतोय थोडाफार काही ठिकाणी, बीड आहे, नांदेड आहे, सोलापूर, सांगली हे दोन्ही भाग आहेत आणि सोलापूरच्या अक्कलकोट दक्षिण भागामध्ये जास्त प्रमाणात असेल आणि कर्नाटक मात्र WDच्या रडारवरती आहे. वादळी वारे, गारपीट, विजांचा लखलखाट हा संपूर्ण कर्नाटक बेतणार आहे. उरलेलं कर्नाटक फक्त 25% भागच यामध्ये कामा राहणार आहे. त्यामुळे कर्नाटकच्या सर्व शेतकऱ्यांना अलर्ट आहे. नांदेड याच्याबरोबर येतोय, लातूर याच्याबरोबर येतोय. तुम्हाला गुरुवार सगळ्यात मोठा आहे. त्या अगोदर मात्र असाच खेळ पाण्याचा असा खेळ चालल्यासारखा पाऊस चालणार आहे. आभाळ तर भरपूर येईल, काही एक दोन ठिकाणी पडेल. हे अगोदरची कंडिशन आहे. गुरुवार, बुधवार, गुरुवार जी तारीख आहे ही खूप खतरनाक तारीख असणार आहे. त्यामुळे सतर्क राहा, अलर्ट राहा. आभाळ येऊन जाणार आहे या भ्रमात राहू नका. सगळीकडे हे पडणार नाही आहे, पण मोजक्या ठिकाणी पडणाऱ्या शेतकऱ्यांचं नुकसान पाहू वाटणार नाही अशी कंडिशन महाराष्ट्रामध्ये आहे. तर पुन्हा एकदा शॉर्टकटमध्ये एका मिनिटामध्ये उद्याची कंडिशन सांगतो आणि परत एकदा संध्याकाळी असाच एक शॉर्टकट व्हिडिओ तुमच्यासाठी देतोय. सध्या कंडिशन ढगाळलेली परिस्थिती आहे, गरमाट आहे, सगळ्या पद्धतीचं वातावरण डेव्हलप झालेलं आहे. तर आज संध्याकाळी रात्रीच्या वेळेला बीड जिल्ह्यामध्ये, परभणीमध्ये काही ठिकाणी पेंडवणी पावसाचे चान्सेस आहेत. लातूरमध्ये सुद्धा ही कंडिशन पाहायला मिळेल, धाराशिव, बीड वगैरे भागामध्ये. तर अशा कंडिशनचा सामना आज बऱ्याच ठिकाणी करावा लागणार आहे. तर उद्यापासून वातावरण पुन्हा डेव्हलप होईल आणि बुधवार, गुरुवार ही सगळ्यासाठी महाराष्ट्रासाठी शोकांतिका ठरणारी कंडिशन आहे. कारण की एक दोन ठिकाणी गारपिटीचे रडार दक्षिण महाराष्ट्रात बनणार आहे आणि विदर्भातही सेम कंडिशन पाहायला मिळणार आहे. तर सर्वदूर नसलेल्या ह्या पावसाचं भीती मात्र सर्वदूर आहे. नियोजन करीत राहा, काळजी घ्या. धन्यवाद. जय शिवराय.